नमस्कार मंडळी, मी अमोल खोताडे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आम्ही चाललो आहोत गडदे लावायला, तुम्ही बघू शकता अप्पा चाललाय गडदे लावायला, किरव्या पकडायला. किरव्यांचे गडदे बघा, दोन दोन पकडले. हे असं पाणी आहे, आता आपण लावायचे आणि सकाळी ते काढायचे आहेत. बघू किरव्या किती भेटतात त्याच. आता चाललाय तो गडदे लावायला, बघा कसा जातोय तो कसरत करून, खूप मोठी. सावकाश जा रे. हे दोन गडदे घेऊन चाललाय तो, किरव्या पकडायच्यात आम्हाला. तो बघा कसा जातोय. चाललाय तो गडदे लावायला. आता या पाण्यात लावायचा आहे गडदा. बघू शकता लोकेशन, फुल जंगल आहे. हे ते जाऊ नये म्हणून त्या दगड ठेवायचा साईडला, पाण्याचा प्रवाह जातो ना, त्यामुळे असं साईडला ठेवायचे दगडी बिगडी. अजून एक ठेव दगड ह्या साईडून ठेव एक इकडून. बदला बदला. एक गडदा लावून झालाय, आता दुसरा गडदा लावता आपण. आता दुसरा गडदा चेपायचा आपण. बघा आता कसा चेपतोय तो. दगडी हा इथं चेपून झालाय मस्तपैकी. हे दृश्य त्याचं मस्तपैकी निसर्ग दृश्य.
आता वर चढताना
चाललाय वरती चढत चढत, त्याच्या पाठोपाठ मी पण चाललोय. चल.
कालचे गडदे काढलेले लावलेले काढा चाललो आम्ही सकाळ सकाळ थंडीतून. बघा, एका गडद्यात 6 खेकड्या भेटल्यात आम्हाला, मोठ्या मोठ्या. ते घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला केवढ्या केवढ्या आहेत त्या. सावका सावका जाऊ दे. काल लावलेले गडदे आम्ही आज काढा चाललोय. तो एक गडदा बघा तिथे आहे, दिसतोय तुम्हाला. हा बघा असा जातोय गडद्या काढायला. पडला तर दगड ते तोंड बीन फोडूनच गेलो तो, कारण की इतका गुळगुळीत आहे ना, लय गुळगुळीत आहे. आता काढलेला आहे, तिथं होता, काढला त्याला. तर दुसऱ्याला काढायला जाऊया. त्याच्यामध्ये 5 किरव्या भेटल्या आहेत. आता ह्याच्यात बघू दुसऱ्याच्यात किती भेटत आहेत. अजून एक वरती लावला होता, त्याच्यात 6 भेटले आहेत. 6 आणि 5 11 किलो झाले आमच्याकडे. बघू आता जाऊन. ते सावका सावका जावं लागते कारण हे सगळं गुळगुळीत आहे. उभा कसा जातोय टोकऱ्या काढत. ते बघा, तो दुसरा एक गडदा लावला तिथे. आता तो काढून घेऊन येतोय, आपण बघूया यात किती आहे. हे सगळे घरी गेल्यावर दाखवणार, एकदा बाटलीमध्ये काढतो आणि दाखवतो मला किती भेटल्या त्या खेकड्या. हे आम्ही सकाळी काल लावलेला गडदा, त्याच्यात भेटल्यात 1 2 3 4 खेकड्या आहेत. मासे पण भेटले त्याच्यामध्ये. बघा, दोघांचे 2 गडदे, एकूण 4 गडदे आमच्याकडं. खेकड्या जवळजवळ 10 एक खेकड्या गावल्यात आम्हाला. बघू आता जाऊन तुम्हाला ते एकत्र करून दाखवतो. आता बघितलं असते 4-5 3 खेकड्या बघितल्या तुम्ही.
मी काय म्हणतोय, चिमटा आणतो.
थांब, हे दिसत नाही. एक काढली, एक छोट्या छोट्या साईडला काढतोय.
चावतात म्हणून.
चावतात त्या भरपूर एकामेकींना. एक 4 आल्या. ते एक आहे तिथे, एक छोटी आहे, इकडे इकडे छोटी आहे. एक 5.
पण काढतो ना.
हे पण का नाही, ती मोठी आहे रे.
नको, राहू दे, चावल तिला.
6.
अशी काय जागे.
मस्त आहे की झाली 6. आणि ह्या किती आहेत?
4.
4 10 किलो गावल्या. मस्तपैकी.